रडू नका, तुम्हाला आयुष्यात
शिवानी वन नको करू.
नाही नाही, आउटपुट घ्या माझा, आउटपुट घ्या.
ताई, ताई,
ए अरे वर घे ना
शांतीला घे. ताई, ताई शांतीला घे. ताई शांतीला घे.
कॅमेरा लावून.
ताई शांतीला घे. ताई शांतीला घ्या. शांतीला घ्या.
सॉरी तुम्हाला तुम्हाला.
नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहतात News Yatra. एका वार्डातील, एका प्रभागातील निवडणुकीमध्ये पंतप्रधानाचं कार्यालय लक्ष घालतं का, असा एक प्रश्न आत्ता समोर आलेला आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने पूजा मोरे जाधव यांना दिलेली उमेदवारी मागे घ्यायला त्यांना भाग पाडलं. उमेदवारी मागे घेताना पूजा मोरे जाधव या ढसाढसा रडल्या आणि हे सगळं प्रकरण का घडलं, कसं घडलं, तर त्यामागे पंतप्रधान कार्यालयापर्यंत पूजा मोरेंचे पूर्वाश्रमीचे व्हिडिओ पाठवण्यात आले, अशी एक धक्कादायक माहिती आत्ता समोर येत आहे. खरंच पंतप्रधान कार्यालय अशा पद्धतीनं इतक्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालतं का? ही गोष्ट त्यांच्यासाठी छोटी नसून मोठी आहे का? पूजा मोरेंनी असं काय केलं होतं की त्यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मागे घ्यायला लावली? त्यापूर्वी राजीव राहुल गांधींच्या सोबत पदयात्रेमध्ये फिरल्या म्हणून हे ही कारवाई झालेली आहे का? पूजा मोरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जी टीका केली ती आत्ता उमेदवारी मिळाल्यानंतरच सोशल मीडियावरती का आली? आणि पूजा मोरेंचे पती त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्या पत्नीच्या तोंडी हे जे वाक्य घातलेले आहे ती चुकीची वाक्य घातलेली आहे, त्या अशा बोललेल्याच नव्हत्या. नेमकं काय घडलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पंतप्रधान कार्यालयापर्यंत अशा छोट्या प्रकरणात खरंच तक्रार करतात का आणि त्या तक्रारीची दखल घेऊन इथल्या लोकांचे डोळे उघडले जातात का, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. खरं म्हणजे या सगळ्या विषयाची सुरुवात करताना आपल्याला आधी पूजा मोरेंचा थोडक्यामध्ये इतिहास समजून घ्यावा लागेल. पूजा मोरे या काही फार धनदांडग्या घरातल्या कार्यकर्त्या नाही आहेत, त्या काही फार मोठ्या नेत्याही नाही आहेत. त्या आक्रमकपणे काम करणाऱ्या एक तरुण अशा कार्यकर्त्या आहेत. गेवराई विधानसभा मतदारसंघातून त्यांनी अपक्ष निवडणूकही लढवलेली आहे. त्याआधी मराठा आरक्षण आंदोलनामध्ये त्या सक्रिय सहभागी होत्या. त्यावेळी त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षण आरक्षणासाठी अत्यंत पोटतिडकीने आणि आक्रमकपणे मागणी केली होती आणि त्यांचे बरेच व्हिडिओ त्यावेळेस व्हायरल झालेले होते. पहलगाममध्ये दहशतवाद्यांचा हल्ला झाला होता, त्यावेळेस नेमकं पूजा मोरे जाधव यांचं लग्न झालं होतं आणि त्याच काळामध्ये त्या जम्मू काश्मीरमध्ये गेलेल्या होत्या. हा हल्ला झाला त्यावेळी त्यांची पहिली प्रतिक्रिया जेव्हा आली त्यावेळी त्यांनी या सगळ्या सरकारला आणि केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, जे कट्टर हिंदुत्ववादाचं राजकारण करतं त्यांना काही सवाल उपस्थित केलेले होते. ते व्हिडिओसुद्धा प्रचंड व्हायरल झालेले होते.
असे व्हिडिओ व्हायरल झालेले असताना पूजा मोरेंची भूमिका हीच होती की भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम अशी दंगल घडवून आणून किंवा हिंदू मुस्लिम वाद घडवण्यासाठी अशा पद्धतीचे दहशतवादी हल्ले मुद्दाम केले जात आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. त्यामुळं आत्ता जेव्हा पूजा मोरेंना पुण्यातून एका प्रभागातून उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी पूजा मोरेंचे जुने व्हिडिओ बाहेर काढले. पूजा मोरेंसारख्या उमेदवाराला तुम्ही जर तिकीट देणार असाल तर भारतीय जनता पक्षाची इतकी नामुष्की कधीच होणार नाही अशा पद्धतीचे अनेक पोस्ट सोशल मीडियावर पडायला लागल्या आणि पूजा मोरे ह्या चहूबाजूंनी कोंडीत सापडल्या गेल्या. दुसऱ्या बाजूला गेल्या दीड वर्ष वर्ष दीड वर्षामध्ये पूजा मोरे आणि त्यांच्या पतींनी ज्या पद्धतीने प्रभागामध्ये काम करायला सुरुवात केली होती तर त्यांना पाठिंबासुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळत होता. त्यामुळे एका बाजूला त्यांचे समर्थक आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे विरोधक अशी एक अभूतपूर्व अशी कोंडी पुण्यामध्ये तयार झाली आणि या कोंडीमध्ये पूजा मोरेंनी असं ठरवलं की काही झालं तरी आपण माघार घ्यायची नाही. पण या सगळ्या प्रकरणामध्ये पूजा मोरेंना जर उमेदवारी देण्यात आली तर कट्टर हिंदुत्ववादी म्हणून काम करणारे कार्यकर्त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की अशा पद्धतीच्या राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये फिरणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना टीकेचं लक्ष बनवणाऱ्या आणि विशेषतः तुम्ही आरक्षण मागतोय आम्ही, तुमच्या तुमची बायको मागत नाही अशा आशयाचे विधान पूजा मोरेंनी केलं असा दावा त्यांच्या विरोधकांनी केला आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पी एम ओ कार्यालयाला पाठवलं अशी एक जोरदार चर्चा आता पुण्यामध्ये सुरू झालेली आहे. या गोष्टींमध्ये खरं काय खोटं काय माहीत नाही, परंतु पूजा मोरेंना आता अचानक सांगण्यात आलं आहे की तुम्ही तुमची उमेदवारी अर्ज जो भरलेला आहे तो मागे घ्या, तुम्हाला आता उमेदवारी आम्ही देऊ शकत नाही. भारतीय जनता पक्षाने एका वार्डामधील एका प्रभागातील एका उमेदवाराला दिलेली ही उमेदवारी मागे जरी घेतलेली असली तरी त्यातून अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पूजा मोरे या काही अजित पवार नाही, पूजा मोरे काही एकनाथ शिंदे नाहीत की भारतीय जनता पक्षांवर, नरेंद्र मोदींवर, देवेंद्र फडणवीसांवर वाटेल ती टीका केली तरी त्यांना तुम्ही सत्तेमध्ये बसवता, उपमुख्यमंत्री करता. खरं तर काही जण असंही म्हणतील की पूजा मोरेजी आणि यांची कुठं तुलना होऊ शकते का, हे हास्यास्पद विधान आहे वगैरे वगैरे. मुळामध्ये हास्यास्पद विधानाचा प्रश्न येतच कुठं. राजकीय नेत्यांनी एकमेकांच्या बाबतीमध्ये कुठल्याही स्तराला जाऊन केलेल्या टीका यांना पचतात. देवेंद्र फडणवीसांनी मागच्या काळामध्ये अजित पवारांविषयी केलेली वक्तव्य असतील, एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेच्या बाबतीमध्ये केलेली वक्तव्य असतील आणि आज यांचं एकूण जे राजकारण चाललेलं आहे हे फक्त उदाहरणं म्हणून सांगतोय, पण राजकारणामधले नावं घ्यायला लागलो तर आपल्याला खूप वेळ कमी पडेल. असे अनेक उदाहरणं आहे की त्यांनी एकमेकांच्या विरुद्ध अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, अशाही उमेदवारांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, पुणे असतील, मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणी अशा अनेक कार्यकर्ते आहेत की ज्यांना डावललं जात आहे आणि वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते पक्षामध्ये घुसत आहे, त्यांना मात्र भारतीय जनता पक्षाचे जे हे कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते स्वतःला म्हणून घेत आहेत तर ते विरोध करताना दिसत नाही. पूजा मोरेंच्या बाबतीमध्ये त्यांचं काही म्हणणं असेल तर त्यांचं म्हणणं योग्य अयोग्य हा आजच्या चर्चेचा आपला विषय नाही. मुळामध्ये त्यांनी दीड दोन वर्षापासून जेव्हा भाजप भाजपमध्ये काम करायला सुरुवात केली, त्यांनी मुलाखती दिल्या, त्या मुलाखती दिल्यानंतर त्यांना निवड करण्यात आली. त्यावेळी ही निवड समिती या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत होती का हा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं पूजा मोरे या ढसाढसा रडल्या, त्यांनी एक प्रतिक्रियासुद्धा या सगळ्या प्रकरणावर दिली, आपण तीसुद्धा थोडक्यात इथं ऐकूयात.
मुंबईमध्ये पहिल्यांदा मराठा क्रांती मोर्चा झाला त्यावेळेस मी वयाचे विसाव्या वर्षी असेल, त्या समाजाच्या भाष भावना मी मुंबईच्या त्या स्टेजवर मांडल्या. त्यावेळेस माझ्याकडून समाजाच्या भावनेच्या व्यतिरिक्त आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल खालच्या भाषेमध्ये एकही शब्द बोलला गेला नव्हता. पण कुणीतरी एक मुलगी होती क्रांती मोर्चातली, तिच्या तोंडातून असं वाक्य गेलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. तर हे वाक्य माझ्या तोंडातील नाही, हे वाक्य कोणतरी इतर मुलीने बोललेलं आहे, परंतु आज ते माझ्या तोंड घशी पाडलेलं आहे आणि हे मीच बोलला सांगते. मी वारंवार सांगते की हे वाक्य माझं नाही, मी व्हिडिओ रिलीज करते, परंतु ही जी प्रभागातली टीम आहे विरोधकांची ट्रोलर्स करणारी, ही मोठ्या प्रमाणामध्ये फैलावत चाललेली, ह्याचा विक्टीम, ह्याचा बळी मी आज ठरलेलं आहे.
आपण बघितलं असेल की पूजा मोरेंनी त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती अगदी अक्षरशः रडकुंडीला येऊन त्यांनी सांगितलं आणि पुढच्या काळामध्येही त्या कदाचित भारतीय जनता पक्षासोबतच राहतील की नाही राहील हा आता आपल्या चर्चेचा विषय नाही, परंतु एकंदरीत आता सध्या जे भारतीय जनता पक्षाने एका उमेदवाराची बाबतीमध्ये घेतलेली ही जी भूमिका आहे ती कुठेतरी वादग्रस्तही ठरत आहे, आक्षेपार्ह आहे आणि तितकीच ती निषेधार्हसुद्धा आहे. कारण अशा पद्धतीच्या उमेदवारी ऐनवेळेस बदलण्याचा जर निर्णय मागच्या काळातील व्हिडिओ बघून आणि त्यांचे वक्तव्य बघून केला जात असेल तर हेच निकष बाकी आमदार झालेल्यांना का नाही, हेच निकष मंत्री झालेल्यांना का नाही, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्यामुळं हा सवाल आता देवेंद्र फडणवीसांच्या समोर आहे की तुम्ही आमदार, खासदार आणि सगळ्याच निवडणुकांमध्ये पूर्वी तुमच्यावर केलेल्या टीकेची अशीच दखल घेणार आहात का आणि त्यांना तुम्ही आमदारकीचे राजीनामे द्यायला लावणार आहात का, मंत्रिपदाचे राजीनामे द्यायला लावणार आहात का? या प्रश्नावर आपण अशीच चर्चा या पुढच्या काळातही करणार आहोत आणि पूजा मोरे यांची पुढची भूमिका काय असणार आहे त्यावरही आपण लक्ष ठेवून असणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.